शहापूर तालुक्यातील शेणवे ग्रामपंचायतीमधील विकास निधीचा मोठ्या प्रमाणावर अपहार आणि गैरवापर झाल्याचा खळबळजनक आरोप उपसरपंच कैलास पडवळ यांनी केलाय. याच प्रकरणी संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याची सखोल चौकशी करून त्यांना तातडीने निलंबित करण्यात यावे, अशी आक्रमक मागणी त्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. नेमके प्रकरण काय आहे पाहूयात एकदा. पत्रकार परिषदेत बोलताना कैलास पडवळ यांनी सांगितले की, ग्रामपंचायतीमध्ये आलेल्या विविध विकास निधीचा वापर करताना पारदर्शकता पाळली गेली नाहीये. पैशांचा मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने वापर करण्यात आला असून यामध्ये शासकीय नियमांचे उल्लंघन झाल्याचा दावा त्यांनी केलाय. या भ्रष्टाचारामुळे गावाच्या विकास कामांना खीळ बसली असून सामान्य ग्रामस्थांचे नुकसान होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. या पत्रकार परिषदेला विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे. यामध्ये प्रामुख्याने विविध मान्यवर उपस्थित होते. बाळू वरकुटे, माजी सभापती शहापूर पंचायत समिती, हरिश्चंद्र वरकुटे, उपतालुका प्रमुख मनसे, वैजनाथ व्यापारी, शाखा प्रमुख शिवसेना शिंदेगट, सिद्धी वरकुटे, सदस्य ग्रामपंचायत शेणवे. यावेळी शेणवे गावातील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या या आक्रमक पावित्र्यामुळे आता प्रशासनावर दबाव वाढलाय. ग्रामविकास अधिकाऱ्याने अधिकाराचा गैरवापर करून निधीची विल्हेवाट लावली आहे. जोपर्यंत त्यांची निष्पक्ष चौकशी होऊन निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा पडवळ यांनी दिलाय. आता या प्रकरणावर पंचायत समिती आणि जिल्हा प्रशासन काय पाऊल उचलतं याकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागले आहे.
ग्रामपंचायत सरपंच कैलासजी पडवळ यांच्या अनुषंगाने आज ग्रामपंचायत शेणवेचं भ्रष्ट असा कारभार जो उघडकीस केला, मी पहिले मनापासून त्यांचं आभार मानतो. का आता परत ह्या ग्रामसेवकांनी कोणतंही काम एखादा गावातला माणूस जर सांगायला गेला तर माझं बाबा काम आहे तर ते आज नाही तुझं उद्या करतो परवा करतो असं करून तो लांबणीवर नेतो. म्हणजे आतापर्यंत हा इतिहास आहे. मला वाटतं 8 ते 10 वर्ष झालं असतील शनिवारला. मी माझ्या बाबतीत सांगतो, इथं जो चाललेला कारभार आहे या कारभाराच्या विरोधात कैलासजी पडवळ यांनी जो आवाज उठवला, मी त्याला सांगतोय का याच्या पुढे सुद्धा जे काही भ्रष्ट अधिकारी असतील, जो ग्रामसेवक असो, BDO असो, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे जे पाठीशी घालतात लोक यांना, यांच्यावर तर पहिले कारवाई झाली पाहिजे. मी BDOना सांगतोय का 2 वर्षापासून एक सही शिक्क्याचा लेटर जे ग्रामपंचायतच्या मार्फत गेला जातो, म्हणजे सरपंचाला माहीत नाही तर माझी सही आहे, खोट्या सह्या शिक्का हे जर माझ्या विरोधात दिलं जातंय तर हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. हे चुकीचं काम आहे. या शौचालयाच्या बाबतीत सांगतो, व्यापारी असतील जे आपल्या नाक्यावर म्हणजे बाजार भरतो, लोकांना शौचालयाची कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही. आम्ही व्यापाऱ्यांना सांगितलं का ग्रामस्थांना सांगितलं, ग्रामसभेत ठराव झाला का नाक्यावर आपल्या एक शौचालयाची मागणी पाहिजे. मागणी करून एक वर्षानंतर पैसे अदा करून तो कोणत्याही प्रकारची खरेदी नाही, पैसाचे पैसे अदा करून हे लोक भ्रष्टाचार केलेला आहे. मी सर्वप्रथम सांगतो का ग्रामसेवकाला निलंबित केलं पाहिजे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगतो का याला पहिले निलंबित करा, आम्हाला बदली नाही, त्यांना निलंबित केलं पाहिजे, एवढंच बोलतो मी.
शेणवेचे आपण उपसरपंच आहात, आपण हा लढा सुरू केलेला आहे. त्या दिवशी एक बाईट दिली, त्यानंतर आज पत्रकार परिषद घेत आहात. काय सांगाल, आपली अपेक्षा काय आहे की काय कुठल्या पद्धतीने कारवाई आणि कोणावर केली पाहिजे,
आता ग्रामपंचायतच्या ज्याच्यावर ज्यांनी त्या चेक अदा केलेले आहेत, कोणी चेकवर सह्या कोणाकोणाच्या आहेत, सरपंच आणि ग्रामसेवकाच्या. सरपंचांनी सुद्धा आम्ही शेणवे गावातल्या ग्रामस्थांनी सरपंचाला काय सगळ्या गावांनी निवडून दिलेलं आहे, त्याच्यावर काहीतरी विश्वास असेल म्हणून तो आमच्याच याचा आहे, तरी सुद्धा त्यांनी ती सही का केली? त्याच्यामध्ये दोषी सरपंच पण येतोय आणि ग्रामसेवक तर आहेत. आता दोघांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणि जर कारवाई झाली नाही तर पुढे काय करणार आपण?
मी आमरण उपोषण पत्करणार,
कुठे बसणार? आमरण उपोषणाला कुठे?
पंचायत समितीला बसणार मी. त्यामुळे ग्रामपंचायतचा उपसरपंच कैलास शिवराम पडवळ. मी आज एक अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पत्रकारांची पत्रकार परिषद घेत आहे. वाचा फोडण्याचा एक कारण एक सांगतो. एक वर्षापूर्वी आमच्या मासिक मिटिंगमध्ये गोष्ट ठरली होती की शेणवे ग्रामपंचायती नाक्यावर बऱ्याचशा वाटसरू लोक, व्यापारी खरेदी करणारे लोक येतात आजूबाजूची, त्यांना संडास बाथरूमची सेवा नसल्या कारणाने आपण ग्रामपंचायतीने सरकार जमा जागेवर एक आपण संडास रेडीमेड आणून बसवायचं. त्यासाठी मासिक मिटिंगमध्ये आमचा ते ठराव झालं. तो ठराव वगैरे क्रमांक माझ्याकडे सगळं आहे, सगळं पुरावा. त्या गोष्टीला एक वर्ष झाला, म्हणजे एक वर्ष म्हणजे किती माहिती आहे का, 24/1/25 रोजी कोणत्याही प्रकारची वस्तू खरेदी न करता आणि त्यांचं बिल सुद्धा नाहीये तरी त्यांना 60,000 रुपये अदा केलेले आहेत त्या ग्रामसेवकाने. आज तसंच दुसरा अजून एक विषय माझ्या निदर्शन झालं का ग्रामपंचायतमधून पेसाचे जे पैसे असतात ना, पेसामधनं 2,15,000 रुपयाचा निधी त्यांनी व कोणतीही वस्तू खरेदी नाही करताना कोणत्याही प्रकारचं बिल नसताना ते खरेदी केलेलं आहे. असं या माझ्या निदर्शन आल्यानंतर मग मी आमचे मामांना आता जोडीला जाऊन आम्ही शहापूरला BDO साहेबांना लेखी निवेदन दिलं. लेखी ते निवेदन दिल्याच्या नंतर त्यांना निदर्शन झाल्यानंतर आता त्या शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी आल्या असल्या कारणाने मग ते काल रात्रीतून ते ते संडास रेडीमेड आणून ठेवल्या आणि ते आज सुद्धा बसवायला पण घेतल्या होत्या, जागा पण साफ केली आणि मी ते काम बंद केलं. मी आज इथं बसवायचे नाही, ते बसवायची जागा वेगळी ठरलेली आपली, नाक्यासाठी आणलेली आहे, त्या नाक्यावर ठरवायचे, मी ते काम बंद केलं. अधिकारी आहे त्यांनी अनेक आमच्या ग्रामपंचायत आज 5-10 वर्षापासून तो इथे शेणवे इथे रुजू आहे, त्यांनी अनेक अपराध केलेले आहेत असे पैशांचा, पण कोणाच्या निदर्शन आलं नाही. त्यामुळे प्रत्येकाने कोणी काय त्याचं बाब उचलून धरली नाही. मी उपसरपंच असल्या कारण माझ्या निदर्शन आली, मी ते त्याची बाब ती उचलून धरलेली आहे. आणि अशा अधिकाऱ्यावर कोणत्याही प्रकारे कारवाई झाली पाहिजे, नाही झाली तर मी अमरण उपोषण पण करू शकतो.
पत्रकार बंधू आणि भगिनी, पत्रकार म्हटला का त्याला नदीच्या पलीकडचं दिसतंय आणि डोंगराच्या पलीकडचं पण दिसतंय. आज या ठिकाणी आपण या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जो काही प्रकार सध्या परिस्थितीमध्ये चाललेला आहे त्याचा विचार करता बुद्धीच्या पलीकडं ह्या कल्पना वाटतात. तर कुठल्याही प्रकारचा एक एक वर्ष पैसे टाकून सुद्धा ते काम इथं झालेलं नाही आणि प्रत्यक्ष पैसे तर बाकी खर्च झालेला आहे. तर असा हा जो प्रकार आहे, हा अजब प्रकार आहे. हा एक प्रकार म्हणजे फक्त केवळ ग्रामसेवकनी केला असा मला म्हणता येणार नाही, तर त्याच्यामध्ये सरपंचाचा सुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात सहभाग आहे, रण आहे. त्यांनी त्या गोष्टी सह्या केल्याशिवाय, कुठल्याही पेपरवर सही किंवा चेकवर सही केल्याशिवाय पैसे आता होऊ शकत नाही, एकटा तो नाही करू शकत. मग याला का सरपंच आणि ग्रामसेवक या जोडगोळीने केलेला हा मोठा प्रकार आहे. तर याच्यामध्ये या ठिकाणी एकच गोष्ट सांगता येईल का आपण याच्यामध्ये ह्या गोष्टीला आम्ही तर पाठपुरावा करणार आहे, आम्ही या गोष्टीला काही सहजासहजी सोडणार नाही. परंतु ज्या वेळेला कशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला त्या गोष्टी लोकांच्या समोर उघडकीस होणं आवश्यक आहे. या ठिकाणी 2,15,000चा निधी जो खर्च केलेला आहे त्या निधीचं एकही साहित्यच नाही, तिथं वस्तूही आणलेली नाही आणि मग पैसे खर्च केले याचा अर्थ काय? मग सरपंच आणि उपसरपंचाच्या सहीशिवाय ते पैसे जाऊ शकत नाही. मग याला हे दोन्ही लोक जबाबदार आहेत. दुसरी गोष्ट, 60,000चं हे शौचालय ते आता आणून ठेवलं, याच्या अगोदर आता जवळजवळ 8-9 महिन्याचा कालावधी निघून गेला, मग आतापर्यंत का ती गोष्ट या ठिकाणी बसवली नाही ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी? मग आता रात्रीतून ती कशी आली? हा एक अजब प्रकार आहे. ह्या त्याच्यामध्ये ही एवढ्यापुरती मर्यादित गोष्ट नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. ग्रामसेवकला बघा, मी गावाने ग्रामसभेमध्ये ठराव घेतला आणि ग्रामसभेमध्ये ठराव घेतल्यानंतर तो बीडीओंच्याकडे पाठवला. मग त्या ग्रामसेवकची का बाबा ग्रामसभेचा ठराव आला? मग ग्रामसभेला जर एवढा महत्व आहे तर बीडीओनी त्या गोष्टीला महत्व द्यायला लागत होता, मग त्यांनी त्या ग्रामसेवकच्या बाबतीत चौकशी का केली नाही? तर तुझ्याबद्दल एवढा गावातल्या लोकांचा जर हे उद्रेक आहे तर मग त्याबाबत चौकशी करून त्याला या ठिकाणातून त्याची बदली करायला पाहिजे होती. पण तशी बदली नाही झाली, म्हणजे नेमकी काय अधिकारी सुद्धा या गोष्टीमध्ये सामील आहेत का असा आम्हाला संशय येतो. पण जरी अधिकारी जरी सामील असले तरी आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा चालू ठेवणार आहे. त्या लढ्याला पत्रकार बंधूंना मी विनंती करतो का तुम्ही आमच्या सोबत या लढ्यामध्ये आम्हाला साथ द्या, अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि आमच्या गावाच्या वतीने या केलेल्या भ्रष्टाचाराला निश्चितपणे वाचा फुटाला अशा प्रकारची अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी माझं.